काल भारतीय जनता पार्टीच्या सभेनंतर उत्साहाचं वातावरण आहे. संपूर्ण शहरामध्ये भाजपची जणू लाट उसळतीये अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आहे. शहरातल्या आत्मेश्वर मंदिरजवळ आपण आहोत. श्रद्धा राजे भोसले ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, सुधीर आडिवरेकर जे स्वतः या वार्डमधून आता दावेदारी त्यांनी केलेली आहे आणि गेली कित्येक वर्ष युवकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करणारे सुधीर आडिवरेकर हे नाव आहे. भारतीय जनता पार्टीचे सावंतवाडीचे अध्यक्ष ते आहेत शहराचे आणि रांगणेकर मॅडम, अशा दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ काल ज्यांनी खणखणीत अस्सल मराठीतून भाषण केलं आणि आपल्या टीकाकारांना आपल्या वाणीतून उत्तर दिलं, त्या श्रद्धा राजे आपल्यासोबत आहेत. कालच्या सभेनंतर मॅडम पूर्ण वातावरण असं बदललेलं दिसतंय. सगळे तुमचे जे समर्थक आहेत किंवा चाहते आहेत त्यांच्यामध्ये एक नवीन उत्साह आहे. काय वाटतं?
आज ईश्वरच्या आशीर्वादाने आम्ही <laughs> आज ईश्वरच्या आशीर्वादाने आम्ही प्रचार सुरू केला आहे. माझं फक्त ते मानणं आहे की कधी पण कोणी पण काय पण बोलले, आपला आपला डोका खाली ठेवायचा, काम करायचा, लोक सगळं बघतील आणि ईश्वरचे आशीर्वाद आहे आणि काही नाही पाहिजे.
आपलं विकासाचं विजन लोकांना प्रचंड आवडलेलं आहे, त्यांचे कसे आभार मानणार?
मी काम करून दाखवणार, ते माझे आभार असणार.
क्या बात आहे. आम्ही बोलत नाही, काम करतो, ही भाजपची रणनीती आहे. गेली कित्येक वर्ष सुधीर आडिवरेकर हे नाव सावंतवाडीने संपूर्ण सिंधुदुर्गला परिचित आहे. भाजपचे एक खंदे समर्थक आहेत. काल नितेश राणे जे पालकमंत्री आहेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आहेत, या सगळ्या मान्यवरांनी तोंड भरून भारतीय जनता पार्टीचं व्हिजन आणि श्रद्धा राजे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी कौतुक केलं आहे. तुम्ही प्रत्येक वार्डात फिरता आहेत, श्रद्धा राजे भोसलेंना चांगला प्रतिसाद मिळतोय, भाजपला चांगला प्रतिसाद मिळतोय. एकंदरीत काय वाटतं वातावरणाबद्दल?
मी तर म्हणतो 100% भाजपच आहे, कारण देशात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, तसेच आता सिंधुदुर्गात पण भाजपचंच सरकार आहे. त्याप्रमाणे सावंतवाडी शहरात पण आपले मतदार भाजपलाच निवडून देतील, कारण भाजपच विकास करू शकतो हे आपल्याला माहीत आहे. कारण आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांनी पहिल्याच मीटिंगमध्ये आम्हाला 2 कोटी 18 लाख सावंतवाडी शहरात मंजूर केले. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 86 लाख आम्हाला निधी दिला आहे, मंजूर केलेला आहे. त्यामुळे सावंतवाडी शहरात बऱ्यापैकी 3 कोटीच्या आसपास निधी आपल्या नितेश साहेबांनी दिला. त्याआधी पण आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी पण पालकमंत्री असताना आपल्या शहरासाठी भरपूर निधी दिला होता. त्यामुळे निश्चितच सावंतवाडी शहरातील मतदार यांना भरभरून मतं देतील आपल्या पॅनलला आणि आपल्या नगराध्यक्ष तर राजघराण्यातले आहेत, त्यामुळे त्यांना पण ते चांगल्या मताने निवडून येतील असं माझं मत आहे.
रांगणेकर मॅडम, ऐन वेळेस तुम्ही इकडे उडी मारली आणि आता तुम्ही फिरतायत, आपले चाहते तिकडे पण आहेत, भाजपमध्ये तर होतेच पण तिकडे पण आहेत, विजयाची काय खात्री?
विजयाची खात्री माझ्या मागे ज्या माझ्या महिला भगिनी आहेत आणि हे जे बांधव आहेत त्यांनीच मी विजयी झाले एवढं नक्की निश्चितच आहे, कारण एवढा मोठा माझ्याबरोबर जनसमुदाय आहे तोच माझ्या विजयाची खात्री आहे.
विजयाची खात्री आहे, 100% भाजपचा नारा आहे. शेवटी मी सुधीरजींकडे येतो. सुधीरजी, आत्ताची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की अनेक जण सांगत होते की दादा अर्थातच माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायणराव राणे हे कोणाच्या बाजूने असतील? दोघं मुलं एक वेगवेगळ्या पक्षातून, म्हणजे नितेशजी राणे पालकमंत्री आहेत भाजपचे आणि दुसरे मालवण आणि कुडाळचे कार्यसम्राट आमदार निलेशजी आहेत. आज समीर नलावडे आणि त्यांच्या सर्व 17 शिलेदारांनी भारतीय जनता पार्टीचे दादांचे आशीर्वाद घेतले, तुमची काय भावना?
मी निश्चितच सांगतो, आमचे माजी मुख्यमंत्री आदरणीय आणि आताचे खासदार आदरणीय
नारायण
नारायण राणे साहेब हे आम्हाला निश्चित आशीर्वाद देतील. कारण ते आम्ही जेव्हा 2016मध्ये जेव्हा निवडून आलो होतो नगरसेवक म्हणून, तेव्हा दादाने आम्हाला 50 लाखाचा निधी सावंतवाडी शहरासाठी दिला होता. कारण तेव्हा आपलं सरकार नव्हतं, तरी पण त्यांनी आमच्या मतदारांनी जे सावंतवाडीतल्या मतदारांनी 8 सीट दिल्या होत्या त्यांच्यासाठी त्यांच्यानी 50 लाखाचा निधी दिला होता. त्यामुळे निश्चितच ते आमच्यावर आशीर्वाद देतील आणि आम्ही चांगल्या मताने निवडून येऊ याची आम्हाला ग्वाही आहे.
शेवटी मी सगळ्या रणरागींना विचारतो, श्रद्धाताई नगराध्यक्ष होतील काय? आपले दोन्ही उमेदवार 100% निवडून येतील काय?
100%. तीनही उमेदवार नगराध्यक्ष आहेतच, त्याशिवाय वार्डातले दोन्ही उमेदवार 100% निवडून येतील.
वार्डातले दोन्ही उमेदवार 100% आणि आजच त्यांनी घोषित केलंय की श्रद्धा राजे या नगराध्यक्ष होणार आहेत, झाले आहेत असं सुद्धा त्यांनी 3 तारखेपर्यंत वाट पाहूया.
झाले आहेत,
पण तोवर भाजपची ही लाट 100% उसळलेली आहे असं केतन आजगावकरांपासून सगळेजण म्हणतायत, पण घाई संकटात नाही अशी म्हण आहे, त्याच्यामुळे जरा दमानं 3 तारखेपर्यंत थांबूया.
वंदे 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
या प्रचारात दीपेश जो आहे, दीपेश अगदी खासदार नारायणराव राणेंपासून ज्या ज्या निवडणुका झाल्या त्यात भारतीय जनता पार्टीचा हा शिलेदार सुद्धा आकर्षण ठरतो आहे. त्याचा पेहराव तुम्ही पाहू शकता प्रेक्षक मित्र हो. एक वेगळी भाजपची ही जी काही प्रचाराची यंत्रणा आहे ही सुद्धा मतदारांमध्ये आपल्या बाजूने एक वेगळं वातावरण निर्मिती करणारी ठरली आहे. तुर्तास इथेच थांबतो.